Konkan 24 News, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
मतदान ओळखपत्र नसल्यास आधारकार्ड, बँक पासबुक, पासपोर्ट, पॅनकार्ड देखील पर्याय, जिल्हाधिकारी किसन जावळे. रायगड. ज्या मतदारांकडे मतदान करण्यासाठी मतदान ओळखपत्र नाही अथवा वेळेत मिळवू शकणार नाही, तशांसाठी अन्य छायाचित्रांसह असणारी ओळखपत्र पर्याय असणार आहेत, अशी माहिती जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी दिली आहे. काही मतदारांकडे मतदार ओळखपत्र नसल्यास अथवा त्यांच्या ओळखपत्रांमध्ये काही शुद्धलेखनाच्या चुका, छायाचित्रे वगैरे जुळत नसल्यामुळे मतदारांची ओळख प्रस्थापित करणे शक्य नसल्यास मतदाराला भारत निवडणूक आयोगाने परिच्छेद 7 मध्ये नमूद केलेली ओळखपत्रे पर्याय असणार आहेत. यामध्ये आधार card, MNREGA job card, bank किंवा पोस्ट ऑफिसने फोटोसह दिलेले पासबुक, कामगार मंत्रालयाच्या योजनेअंतर्गत दिलेले आरोग्य विमा, smart card, driving licence, PAN card, NPR अंतर्गत आरजीआयने दिलेले स्मार्ट कार्ड, भारतीय पासपोर्ट, छायाचित्रांसह पेन्शन दस्ताऐवज, केंद्र किंवा राज्य सरकार किंवा पीएसयू किंवा पब्लिक लिमिटेड कर्मचाऱ्यांनी दिलेले छायाचित्र असलेले सेवा ओळखपत्र, खासदार किंवा आमदार, एमएलसी यांनी दिलेले अधिकृत ओळखपत्र आणि सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण भारत सरकारतर्फे मिळालेली दिव्यांग आयडी कार्ड यांचा समावेश आहे. यांपैकी एक मतदान केंद्रावर सादर करणे हा मतदारांना पर्याय असला तरी मतदारांनी मतदार ओळखपत्रे तयार करून घेण्यास प्राधान्य द्यावे. लोकप्रतिनिधी कायदा 1950च्या कलम 20A अंतर्गत मतदार यादीत नोंदणी केलेले परदेशी मतदार त्यांच्या भारतीय पासपोर्टमधील तपशिलांच्या आधारे ओळखले जातील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.